रामेश्वर वायाळ यांची मिरवणूक देऊळगाव पासून निघाली तर आपल्या गावापर्यंत, हे पहिल्यांदा मी पाहतो की एखाद्या निवृत्त माणसाची मिरवणूक ही काढली जाते, वाजत गाजत डीजे लावून, बँड बाजा लावून लोक उत्साहाने येत आहेत, नाचतायत, सगळं काही त्या ठिकाणी करतायत, आनंद साजरा करतायत. हे पहिल्यांदा मी पाहिलं. नाही तर अनेक खात्यातले अधिकारी कर्मचारी कधी निवृत्त होतात, कुठं निवृत्त होतात माहीत पडत नाही. आणि काही काही खात्यातले लोक तर कधी निवृत्त होतात याची वाट पाहत असतो आपण की मला कधी जाते एकदाची. पण सैनिक खात्यातला माणूस जेव्हा निवृत्त होतो, तेव्हा तो निवृत्त होत असताना अशा प्रकारचं स्वागत माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा पाहिलं. एक एक महिन्यापूर्वी मी इथं आलो होतो, त्यावेळेस सुट्टीवर होते रामेश्वर. आम्ही सगळेजण बसलो एका ठिकाणी. त्याच वेळेस चर्चा झाली की दोन तारखेला अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि त्याच वेळेस मला एक दीड महिन्यापूर्वीच त्यांनी निमंत्रण देऊन टाकलं होतं आणि त्यावेळेस मी ते स्वीकारून टाकलं होतं. पण त्यावेळेस माहित नव्हतं की दोन तारखेला एवढे लग्न असतील म्हणून. मला कोणतरी सांगितलं होतं की मे जून मध्ये तारखाच नाही, त्यामुळे जरा मी बिनधास्त होतो. पण आजकाल कोण कसा तारीख काढते, शुभ दिवस काढते का अजून कोणता दिवस काढते, पण लग्न लावत बसते. असो, पण आज खूप लग्न, अनेक कार्यक्रम, नाहीतर मला खूप वेळ थांबण्याची इच्छा होती. इथं हा सैनिकांचा सोहळा पाहण्याची इच्छा होती, कारण आयुष्यात अनेक सोहळे पाहिले पण अशा प्रकारचे सोहळे आम्ही कधी पाहिले नाही. आमच्या आयुष्यात हा योग पहिल्यांदा आला, तोही आपल्या मतदारसंघात आला, याचा आनंद पुन्हा अजून वेगळा त्या ठिकाणी. आणि म्हणून आज रामेश्वर वायाळ यांचं जीवनपट या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, त्यांचं शिक्षण सांगितलं, त्यांचं उच्च शिक्षण सांगितलं आणि अगदी त्यांचं जम्मू काश्मीरपासून कारगिलपर्यंतचा आणि अजून दुसऱ्या देशातला इतिहास, जिथं त्यांच्या नियुक्त्या झाल्या, नियुक्त्या म्हणल्यापेक्षा त्याच्यावर तिथं जबाबदारी टाकण्यात आली आणि ही जिथं जिथं जे गेले तिथं तिथं ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडली. आणि देशाचंच नाही, देशाचंच नाव नाही तर आपल्या चिंचखेड गावाचं नाव सुद्धा त्यांनी मोठं करण्याचं काम त्या ठिकाणी आयुष्यभर केलं. ही तुमच्या आमच्यासाठी समाधानाची नाही तर अभिमानाची बाब आहे, गर्वाची बाब आहे. आणि म्हणून हे लोक जेव्हा आपण भेटतात, पाहतात, मी सुरुवातीला सांगितलं की यांच्याबद्दलचा आदर एक वेगळा आहे. आपल्या देशात सगळ्यात आदरयुक्त माणसं जर कोणती असतील आजच्या काळामध्ये तर ते सैनिकातले. हे मला आनंद होतो. आणि ज्यांच्याबद्दल अजिबात आदर नाही ही व्यक्ती कोणी असेल तर मी सध्या भाषण करणारे आम्ही राजकारणातले लोक आहेत. जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे. तर लोकांच्या मनात काय असते आम्हाला चांगलं कळतं, पण तुमचाही नाराज नाईलाज असतो ना आमचाही नाराज असतो. तुम्हाला बळजबरीनं आम्हाला चांगलं म्हणावं लागतं ना आम्हाला तर तुम्हाला चांगलंच म्हणावं लागतं.
गमतीचा भाग सोडून द्या, पण हा आदर काही असा एका क्षणात निर्माण करणारा हा आदर, याला कष्ट असतात, जिद्द असते, आपल्या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे याबद्दलची ती भावना असते. आपण अनेक वेळ पाहतो, हौतात्म्य पत्करलेले सैनिक जेव्हा पुढे गोळीबारात शहीद होतात, देशासाठी शहीद होतात, त्यांचं पार्थिव जेव्हा त्या त्या गावात आणलं जातं तेव्हा त्याच्या भोवताली असलेली गर्दी, तिथं तुडुंब असा जनसागर आपल्या त्या लाडक्या सैनिकाला निरोप देण्यासाठी आलेला, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू असतात. हे काही सहजासहजी निर्माण होत नाही. आणि आणि त्याला निरोप देताना हजारो लाखो लोक तिथं असतात, त्याला विशिष्ट प्रकारची मानवंदना असते. राष्ट्रभक्तीनं आपण त्या दिवशी त्या वेळेस आपण सगळेजण प्रेरित होऊन जातात. आणि इथं बसलेल्या महिलेला त्या काळात त्या क्षणामध्ये त्यावेळेस वाटतं, मी अनेक वेळ पाहिलं की माझा एक मुलगा जरी त्या ठिकाणी सैन्यात असता तर निश्चितपणे मी एक चांगली माता म्हणून त्या ठिकाणी गौरवली गेली असते. अरे एक मोठं भाग्य आहे. अलीकडच्या काळात शिवाजी महाराजांचं नाव घेतो आपण, छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं आपण पूजन केलं. अनेक जण म्हणतात की या काळात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे. पण छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे ते माझ्या घरात नाही, ते दुसऱ्याच्या घरात आले पाहिजे. याचं कारण काय? याचं कारण एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण करत असताना जे हाल अपेष्टा लढाया ह्या सगळ्या काही केल्या, आपल्या आपल्यांच्या विरुद्ध, स्वकीयांच्या विरुद्ध, परकीयांच्या विरुद्ध, घरातल्या माणसाच्या विरुद्ध जे कष्ट सोसले, झिजले, रात्रंदिवस गडकिल्ले बांधले, हे काही सरळ आणि सोपं झालं. खूप कष्ट पडले, मरण यात्रा भोगावं लागल्या. छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होणं ही काही सोपी गोष्ट त्या काळातली नव्हती, अतिशय सगळ्यात अवघड गोष्ट त्या काळात. आणि अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत हे दुसऱ्याच्या घरात ही भावना जेव्हा म्हणतात तेव्हा प्रत्येक मातेला वाटते की आपल्या घरात सुद्धा एक भारतीय सैन्य दलामध्ये काम करणारा आपला एक पोरगा त्या ठिकाणी आला पाहिजे, जेणेकरून आज रामेश्वर वायाळ हे तुमचे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक, इथं बसलेले हे सगळे सैनिक, आजी माजी सगळे पदाधिकारी सैन्यातले, हे तुमचे आमचे सगळे मार्गदर्शक आहे, हे तुमच्या आमच्यासाठी एक गौरव आहे. आणि या गौरवामुळे आज खऱ्या अर्थाने चिचखेड या गावची शान या ठिकाणी वाढली. आणि म्हणून आज ते काम करतायत, गावाच्या विकासाच्या संदर्भात त्यांनी भूमिका घेतली, शेतरस्ते इथे गेले, युवकांना एकत्र करण्याचं काम केलं, जे काम.